बाप दरुशने हरे ताप. विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी आज या ठिकाणी वेदांत साधना वारकरी गुरुकुल या पवित्र असणाऱ्या स्थळावरती आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. या स्थळावरती सगळ्यांनाच यायला आवडतं. नामचिंतनाच्या साधनेनं एखादी जागा पवित्र होत असते. आज बारा वर्ष या ठिकाणी या वर्षी पूर्ण होत आहेत. बारा वर्ष म्हणजे किती रे? बारा वर्ष, दुसरं काय?
एक तप बारा वर्ष म्हणजे एक तप.
बारा वर्ष म्हणजे बारा वर्षच. एक तप, एक तप पूर्ण या ठिकाणी होते. आणि तप कशासाठी लागतं? वैकुंठा जावया तपाचे सायास, लागे जीवनाश करणे बहु.
तपाचे लागे जीवानाश करणे बहु
वैकुंठाला जायचं असेल तर तप लागतं. किती तप लागतात माहिती नाही, पण तप मात्र लागतं. वै तपांचे सायास करावं लागतं. आणि एकाच वाक्यात सांगायचं जर झालं तर वैकुंठाला जायला तप लागतात, पण कीर्तनाला जरी या ठिकाणी आलं तरी वैकुंठाला गेल्याचंच पुण्य या ठिकाणी प्राप्त होते. इतकी ताकद आहे या जागेची. स्थळ पवित्र आहे. जिथं भगवंताचं नामचिंतन होतं, जिथं भगवंताची नामचिंतनाची साधना केली जाते, ते ठिकाण नामचिंतनानंच पवित्र होत असतं. का? नाम पवित्र आणि परिकर रखमा देवी वराचे.
वराचे.
म्हणून ज्या भगवंताचं नाम हे पवित्र आहे त्या स्थळाला, त्या जागेला सुद्धा त्या ठिकाणी पवित्र करतो. भागवतामध्ये गोड ववी आली आहे, माझी या भक्तीस जो लागला तो तात्काळ पवित्र झाला, तेने त्रिलोक पुनीत केला, हे गरजोनी बोलला श्रीकृष्ण. हे उद्धवा, एखादा माणूस आणि एखादी जागा पवित्र कशाने होते? माझी या भक्तीस जो लागला, जो कोणी माझ्या भक्तीस लागला तो तात्काळ पवित्र झाला, त्या क्षणाला तो पवित्र झाला, तेने त्रिलोक पुनीत केला, हे गरजोनी बोलला श्रीकृष्ण. उद्धवा, तो त्या क्षणाला पवित्र होतो, त्या स्थळाला नाही, त्रैलोक्याला पावन करण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये, इतकी ताकद आहे नामचिंतनाची. म्हणून जागा, एखादं स्थळ पवित्र कशाने होतं तर भगवंताच्या नामचिंतनानं पवित्र होतो. म्हणून सुरुवातीलाच बोललो, एक पवित्र स्थळ आपली रिहे बोरकरवाडी, बारा वाड्या, पंचक्रोशी, सगळीकडून त्या ठिकाणी भाविक भक्त या कार्यक्रमाला इथपर्यंत येत असतात. दरवर्षी या ठिकाणी अत्यंत उत्साहामध्ये, आनंदामध्ये या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत असतो. आज kirtan साडेसहाला चालू झालंय आबा, बरं का? साडेसहाला kirtan चालू झाले. थोडे जर लेट झाले असते तर कदाचित कीर्तनही सापडलं नसतं. <laughs> आणि नशीब लोक मतदान करून kirtan आलेले आहेत. मला वाटलं निकाल लागल्यावर येतात का काय काय माहिती आता. नाही, लोकांना टेन्शन. आता मतदान केलंय खरं, पण आपण मत दिले तो निवडून येतोय का दुसराच निवडून येतोय याची गणित आता चार तारखेपर्यंत. आणि मग काय कुणी काय ना नंतर म्हणायचं आपण त्यालाच केलं मत. ही अशीच भूमिका असते. असो, वेदांत साधना वारकरी गुरुकुल असणारं हे पवित्र स्थळ समग्र पंचक्रोशी पुणे महाराष्ट्र सगळीकडनं विद्यार्थी या ठिकाणी येत असतात. आणि आपल्या वारकरी संप्रदायाची परंपरा खूप दिव्य आणि भव्य आहे या महाराष्ट्रामध्ये. या स्थळाचं महात्म्य सगळ्यांनाच माहिती आहे. महाराष्ट्रातून अनेक महात्मे या ठिकाणी दरवर्षी वर्षभरामध्ये इथं येतात, भेट देऊन जातात. खूप मोठी मोठी माणसं येतात, ज्यांची मोठी मोठी म्हणजे भगवंताची साधना या ठिकाणी प्रचंड आहे. अशी मोठी माणसं या साध या स्थळाला या ठिकाणी भेट देतात. सहज येणं होतं, थांबणं होतं, प्रसाद घेणं होतं आणि निघून जातात. म्हणून महात्म्यांच्या येण्याने सुद्धा ती जागा पवित्र होत असते. म्हणून उपस्थित आज सर्व अधिकार संपन्न, वयाने जरी लहान असली मुलं तरी ज्ञान घेण्यासाठी या ठिकाणी उभी आहेत, ज्ञान घेण्यासाठी इथं बसलेली आहेत. किती दिवस झाले रे पोरांनो आज? हा, बारा का तेरा? नाही तर डिंग डॉंग डिंग म्हणा, एक दोन तीन सगळं आलं त्याच्यात, सगळे आकडे येतील. ठीक आहे, बारा दिवस झाले ना, बारावं वर्ष एक तप पूर्ण या ठिकाणी या वर्षी होतंय. घरी किती तारखेला जायचंय? घरी जाण्याची तारीख पण बाराच आहे. फक्त चेहऱ्यावरती बारा वाजून देऊ नका, मी झालं. चेहरे चेहरे प्रसन्न असू द्यात, काय हरकत नाही. रोज किती आनंद आहे ना, खूप आनंद रोज या ठिकाणी विद्यार्थी सगळे घेत आहेत. मोठमोठी महाराष्ट्रातली माणसं या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करायला आहेत. खरं तर ज्यांचा आशीर्वाद या कार्यालय वारकरी संप्रदायाचे उपासक पाईक, मुळशी तालुक्यातील वारकरी संप्रदायाचं एक वैभव रत्न आणि या परिवाराचे सर्वे सर्वा गुरुवर्य हरिभक्तीपरायण तात्यासाहेब महाराज बोरकर या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित तर रोजच आहेत, पण आशीर्वाद सुद्धा मार्गदर्शन या कार्यक्रमाला त्यांचं आहे. उपस्थितांमध्ये शिक्षक म्हणून गुरुवर्य म्हणून आपल्याला जी मंडळी लाभली त्याच्यामध्ये रोज आपला जो काही नित्याचा पाठ असेल, हरिपाठ असेल, दिवसभराचे उपक्रम असतील ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण ऐकत होतो, वारकरी संप्रदायाचे उपासक पाईक हरिभक्तीपरायण गुरुवर्य महादेवजी महाराज तौर या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमासाठी रोजच शिबिरामध्ये ते उपस्थित आहेत. या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे उपासक पाईक वेदांत साधना ही मोठी मंडळी आहेत, सगळी त्या ठिकाणी शास्त्र शिकलेली आहेत. हरिभक्तीपरायण विठ्ठलजी महाराज दोंडे या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. उपस्थितांमध्ये सगळ्या माता भगिनी, आदरणीय या कार्याला नेहमीच या ठिकाणी ज्यांचा आशीर्वाद असतो कुंभार गुरुजी संस्था महाराष्ट्रामध्ये खूप मोठं नाव आहे आणि त्याच्यामध्ये गुरुवर्य maharaj भाऊ maharaj क्षीरसागर त्यांचा आशीर्वाद या ठिकाणी, तर पंडितजी भाऊ maharaj क्षीरसागर त्यांचा आशीर्वाद कायम या कार्यक्रमाला असतो. दरवर्षी कार्यक्रमामध्ये सेवा असते. या या परिवाराचे, बोरकर परिवाराचं गुरुघराणं म्हटलं की त्या ठिकाणी भाऊंकडे पाहिलं जातं. त्यांचे चिरंजीव या ठिकाणी वाजवायला आहेत मृदंग. एक सेवेचा भाव जपून या ठिकाणी सगळी मंडळी आहेत, ज्यांची आज पंगत आहे वारकरी संप्रदायाचे उपासक पाईक निवृत्ती आबा कोळेकर, गोविंदा आप्पा खैरे, तीही पंक्तीवाली सगळी मंडळी आज या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. सिस्टमवाले आमचे गोडांबे maharaj, शूटिंगवाले, सगळ्यांना वंदन करून सेवेला प्रारंभ. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
वाचावी ज्ञानेश्वरी, वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानासी, ऐसा वर ज्या टिकेसी. बाळक्रीडेचं सुंदर पारायण चालू आहे. तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये आलेली बाळक्रीडा. नाटाचे अभंग म्हणलं की तुकाराम महाराजांचं हृदय आहे गाथेचं. नाटाच्या अभंगाला तुकाराम महाराजांच्या गाथेतलं हृदय म्हटलं जातं. पण तुकाराम महाराजांनी लिहिलेली भगवंताची जी बाळक्रीडा आहे, त्या हृदयामध्ये जो प्राण राहतो ना, तो प्राण म्हणजे तुकाराम महाराजांची बाळक्रीडा आहे maharaj. बाळक्रीडेचे शंभर अभंग, त्या बाळक्रीडेच्या शंभर अभंगामध्ये काही रोज त्याचा नित्यानं पाठ व्हावा इतकी सुंदर बाळक्रीडा आहे. विश्वाचा मालक बालक झाला. आपलं पोरग कसलंही असू द्या, हे दोन चार सहा आठ दहा महिन्याचं वर्षाचं पोरग असलं की ते इतकं गोड दिसतं. कुणी जरी त्याच्या जवळ गेलं तरी त्या ठिकाणी त्याच्या गालाला हात लावतं, मुका घेतं. तुकाराम maharaj म्हणतात, तुमचं माझं पोरग, सर्वसामान्याचं पोरग जर इतकं सुंदर आणि देखणं आपल्याला वाटतं, हा जगाचा मालक ज्यावेळेस बालक झाला असेल त्यावेळेस किती सुंदर दिसला असेल. म्हणून त्याचं वर्णन त्या ठिकाणी बाळक्रीडेमध्ये आलेलं आहे. भगवान परमात्मा खेळता खेळता यमुनेच्या तीरावरती, हे चेंडू फळी माहिती आहे ना तुम्हाला? काय म्हणतात मराठीत त्याला? मराठीत क्रिकेट, बरोबर ना? हा चेंडू फळी नावाचा खेळ भगवान खेळायचे आणि खेळता खेळता भगवंताचा चेंडू पाण्यामध्ये गेला. पाण्यामध्ये गेल्यानंतर अडतीसशे पन्नास नंबरचा अभंग आहे. ज्यावेळेस तो चेंडू कालिया कालियाच्या जवळ होता यमुनेच्या डोहामध्ये, त्यावेळेस कालियाची बायको समोर उभी होती आणि तिने कृष्ण परमात्मा खाली पाण्यामध्ये आलेला पाहिला. पाहिल्यानंतर ती म्हणते, अरे जगातलं सगळ्यात सौंदर्य आज या ठिकाणी उभं आहे. जोपर्यंत काळ झोपलाय तोपर्यंत त्याला सांगत होती, तू आता वरती निघून जा. म्हणजे हा परमात्मा किती सुंदर आहे तिने वर्णन केलंय. कालियाच्या बायकोनं वर्णन केलेलं आहे कृष्ण परमात्म्याचं. ती म्हणली, एवढं सुंदर बाळ जगातली कोणती अशी आई आहे ती पोराला विसरल का? कोणती आई आहे सुंदर कुठलं? अरे कसलं जरी बाळ असलं तरी त्या बाळाला आई विसरत नाही. पण हा जगातला इतका सुंदर हा तेजपुंज राशी ज्याच्याकडे आहेत, म्हणजे तो ही कशी काय विसरली असेल? विसरू याचा त्याची तिशी कैसा झाला आणि कोण हे जननी विसरली. म्हणजे हिला का विसर पडला असेल म्हणजे माहिती नाही. म्हणजे हा किती सुंदर आहे. विठ्ठल विठ्ठल. तर त्या कालियाच्या पत्नीनं वर्णन केलेले, लावण्य पुतळा मुख प्रभाराशी, लावण्य पुतळा मुख प्रभाराशी, लावण्य पुतळा मुख प्रभाराशी, लावण्य पुतळा मुख प्रभाराशी, कोटी रवी शशी उगवले, कोटी रवी शशी उगवले, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम.
माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम. लावण्य पुतळा मुख प्रभारासी, कोटी रवी शशी उगवले, रवी शशी उगवले. कोटी रवी शशी
म्हणले देव किती सुंदर दिसत होते, लावण्य पुतळा, मुखप्रभा राशी, आणि त्याला पाहिल्यानंतर ज्याच्या निढळावरती तुझी निढळी कोटी चंद्रप्रकाश, तसं कोटी रवी शशी उगवले. म्हणले उगवला खांब कर्दळीचा गाभा. काळ्याच्या पत्नीनं केलेलं वर्णन आहे. तिला भीती वाटत होती, एवढा सुंदर बाळ त्याची आई कशी विसरली त्याला माहिती नाही, पण हा काळ जर जागा झाला तर याला धरील ना. म्हणले हा सामान्य नाही, उगवला खांब कर्दळीचा गाभा. कर्दळीचा गाभा, आपल्याकडे कर्दळी असते पण आपण गाभा पाहिला का नाही मला माहिती नाही. सावळा सुकुमार जैसा कर्दळी गाभा, तिथं सुद्धा वर्णन आलेले आहे. तुकाराम महाराजांनी आरती केली, त्या आरतीमध्ये देवाचं वर्णन आलंय. इथं बाळक्रीडेमध्ये सुद्धा तुकाराम महाराज म्हणतात की हा कसा आहे, उगवला खांब कर्दळीचा गाभा, ब्रिदे बाकी नभा गर्जताती. म्हणले इतका सुंदर देव पाण्यामध्ये त्या ठिकाणी काळ्याच्या पत्नीनं पाहिला, ती विसरली होती स्वतःला देवाला पाहता पाहता, आणि मग तिला आठव झाला आणि ती कृष्णाला सांगत होती, हा जागा होण्याच्या आत तू निघून जा म्हणले वरती, नाही तर हा जर जागा झाला बाबा तर तुला खाऊन टाकील. पण तिला कुठं माहिती हा त्यालाच खायला आलाय म्हणून, त्याच्या डोक्यावर नाचायला आलाय, तिला कुठं माहिती होतं तेव्हा. असा असणारा परमात्मा. म्हणून मग फक्त बाळक्रीडेचं वर्णन म्हणून बालक्रीडा रोज वाचावी, इतकी सुंदर बाळक्रीडा आहे. त्यांच्या पूर्व पुण्या कोण लेखा करी, जिही तो मुरारी खेळविला, खेळविला जिही अंतर्बाह्य सुखे, मिळवून मुखे चुंबन देती, दिले त्यांशी सुख अंतरीचे देवे, तिही त्यांचा भाव जाणीतला, जाणीतला तिही कामातुर नारी, कृष्ण भोगावरी चित्त त्यांचे, ज्यांचे कृष्णी तन मन झाले रत. म्हणले गृहपती सुत विसरल्या. देवाला पाहिल्यानंतर काय काय विसरल्या होत्या त्या, घर विसरलं, पतीला विसरल्या, आणि सुत म्हणजे मुलं. या तीन गोष्टींना कुठलीच स्त्री विसरत नाही. नवऱ्याला विसरता तुम्ही? मतदानाला मग काय उगाच बरोबर गेलतो का आज? हा, विसरता नवऱ्याला? नाही विसरत मला. गृहपती घराला विसरता? kirtan झाल्यानंतर आज आपण इथंच राहणार आहे ना सगळे, घर कोण विसरत नाही. गृहपती सूत विसरल्या, मुलाला कोण विसरल तेव्हा? कुठलीच आई जगातली विसरत नाही. आणि त्या गोपिकांची स्थिती सांगितली, गृहपती सुत विसरल्या. का विसरल्या? विषतया झाले धन मान जन वसविती वन एकांती त्या. म्हणले त्यांना सगळं विषासारखं वाटायला लागलं, धन विषासारखं, मान विषासारखा, जन विषासारखं वाटायला लागलं. त्याचं कारण इकडं सरून बसा की असं काय बसलाय, बसा इकडं.
थोडं इकडं महिलांनी अलीकडे सारखं अलीकडच्या महिला सारखं इथं पुढे पुढे मुलांच्या पुढे येऊन बसा.
मला काय म्हणायचे, कीर्तनाला येणाऱ्या लोकांनी दरवाजातून आतमध्ये कसं यायचं सांगा बरं.
पाठीमागच्या बाजूने येऊन बसला तरी चालेल.
ऐका ना, इथून जरा उठा की इकडे बसा की इकडे जागा आहे. मी नाही काय म्हणणार तुम्हाला, या तुम्ही इकडं
हा, मुलांनी अलीकडे सरका, मुलं सरका मागे, सरका मागे आणि अलीकडं. हा, सरका सरका अलीकडं, सरका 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 सरका.
घ्या, सरकून घ्या तोपर्यंत. तुम्ही इथलं ऐका ना, तुम्ही इथलं उठल्याशिवाय होणार नाही.
आता त्या
एवढा सगळा ग्रुप उठा आणि इकडे बसा, इकडे बसा, इकडे बसा.
उठा उठा उठा. ऐका maharaj काय सांगतात. बसू दे. सरका मुली अलीकडं, मुली अलीकडं सरका. हा सरका. शाबास.
पोरांनो अलीकडे या.
अजून बरीच माणसं यायची आहेत.
ब्रेझा पंखा
वायरला हात लावू नका, वायरी जागेवर राहू द्या.
आहे ते ड्रायव्हर आहे. हा, आता मधी इथं कुणाला बसून देऊ नका तुमच्या पुढं, इकडे बस.
विसरल्या कामधंदा सासू सासऱ्याची नाही मर्यादा. विसरल्या कामधंदा सासू सासऱ्याची नाही मर्यादा. विसरल्या कामधंदा सासू सासऱ्याची नाही मर्यादा.
सगळं त्या विसरल्या होत्या. का विसरल्या होत्या? कारण विषय तो त्यांचा झाला नारायण, म्हणून त्या विसरल्या होत्या सगळं. नावडे जनधन माता पिता, ज्ञानोबारायांच्या भाषेत सांगायचं जर झालं तयाचे आम्हा व्यसन आमुचे तो निज ध्यान, किंवा दोन ओव्या आहेत त्या अर्थाच्या, आमचे तो निधी निधान किंबहुना समाधान तो मिळे ते. आम्हाला त्याचं व्यसन लागलं होतं म्हणून आम्ही काय विसरलो? धन मान जन. पैसे कोण विसरतं का? धनाला कोण विसरतं का? जे धन आपल्याला भगवंतापर्यंत पोचू देत नाही ते धन नसतं, maharaj सांगतात ते विष असतं. जो मान आपल्याला देवापर्यंत पोचून देत नाही तो मान नसतो, तर तेही विष असतं. आणि जो समाज आपल्याला देवापर्यंत पोचून देत नाही तो समाज नसतो, तर तेही विष असतं. विष तया झाले धन मान जन वसविती वन एकांती, एकांती त्या जास्ती हरीशी घेऊनी भोग इच्छा धनी फेडावया वयाच्या संपन्ना तैसा त्या कारणे काय पुढं. आणि म्हणून असं असणारं चिंतन तुकोबारायांनी बाळक्रीडेमध्ये केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता आलंय चिंतन बाळक्रीडेचं, तर एक तेवढा अभंग सांगतो मी, झालं पुढे जायला. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
वयाच्या संपन्ना तैसा त्या कारणे अंतरीचा घेणे इच्छा भोग, भोग त्याग नाही दोन्ही जयापाशी, तुका म्हणे जैसी स्फटिक शिळा. आणि मग शिळा स्फटिकाची. सात नंबरला बालक्रीडेमध्ये अभंग आहे, चाडा अनन्याची धरी नारायण, आपणा समान करी रंक, रंक होती राजे यमाची एक घरी, आचरणे बरी नाही म्हणू, न सापडे इंद्र चंद्र ब्रह्मादिका, अभिमाने एका तिळ मात्रे. भगवान परमात्मा कुणाला सापडत नाही, अभिमानाला ब्रह्मा भगवान परमात्मा त्या ठिकाणी सापडत नाही. आपण एक गवळण म्हणतो बघा, त्या गोपिका भगवंताला पकडत होत्या पण सापडला नाही त्यांना. का सापडला नाही? हा ब्रह्मविधीचा जनिता, तुम्ही याला धरू पाता, हा कैसा येईल हाता गे गोकुळच्या नारी. हा ब्रह्मविधीचा जनिता आहे, त्याला पकडण्याचा त्यांनी प्रयत्न केला पण तो हाताला आला नाही. अरे तो इंद्र चंद्र ब्रह्मादिकाला सापडत नाही, न सापडे इंद्र चंद्र ब्रह्मादिका, अभिमाने एका तिळ मात्र, तिळमात्र जरी होय अभिमान, मेरू तो समान भार देवा, भार पृथ्वीचा वाहिला सकळ, जड होती राजे दृष्ट लोक, दृष्ट अभक्त निष्ठुर मानसी, केली हे तयासी यमपुरी. हे चिंतन मला सांगायचं होतं. पृथ्वीचा भार, मी जरी नव्वद किलो वजनाचा असलो तरी तिला सहन होतो. आबा तुम्ही जरी शंभर प्लस असले तरी सहन होतो तिला भार. पृथ्वी आपलं सगळं वजन सहन करते पण अभिमानाचं ओझं तिला सहन होत नाही. अजून कुणाचं वजन सहन होत नाही हिला? दृष्ट अभक्त निष्ठुर मानसी. जी माणसं दृष्ट आहेत, जी माणसं निष्ठुर आहेत, जी माणसं खळ आहेत, त्यांचं वजन दहा किलो वीस किलो पन्नास किलो असलं तरी पृथ्वीला सहन होत नाही. का? कारण पृथ्वी त्याच्यासाठी नाही. दृष्ट अभक्त निष्ठुर मानसी केली हे तयासी यमतु यमपुरी, यमदुस्त त्यासी करीती यातना. आणि मग यम कुणाला यातना करतो आता ते पुढचं आपल्याला सांगायचं नाही. बालक्रीडेतलं एवढं मुद्दा आपल्याला पाहायचा होता. भगवंताच्या सानिध्यामध्ये आपण आहोत ना, जेही हरिसंग केला संसारी तुका म्हणे खरी खेप त्याची. विठ्ठल विठ्ठल. वाचावी ज्ञानेश्वरी डोळा पहावी पंढरी, ज्ञान होया ज्ञानासी ऐसा वर ज्या टीकेसी. जगात वाचण्यासारखं काय असेल आणि वाचायचंच असेल तर ज्ञानेश्वरी वाचली पाहिजे. वैकुंठवासी जगन्नाथांना पवार यांनी एक जणाला विचारलं, म्हणले का रे ज्ञानेश्वरी वाचतो का? तो म्हणला नाही वाचत. म्हणले नाथांचं भागवत? तो म्हणला नाही वाचत. अण्णांनी विचारलं तू गाथा वाचतो का? तो म्हणला नाही वाचत. अण्णा म्हणले मग तू पण नाही वाचत. नाही वाचत ना मग वाचत नाही maharaj. वाचायचं असेल तर काय केलं पाहिजे? वाचलं पाहिजे. अहो ए ज्ञानेश्वरी वाचताना रे पोरांनो, ज्ञानेश्वरी कुणी कोण लिहिली?
कोणी? सलमान खाननी? हा, अरे वा, धन्यवाद. अगदी करेक्ट उत्तर दिले, त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. नाही, कदाचित एखाद्या शाणीने सुद्धा उत्तर दिलं असतं ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली म्हणून. ज्यांनी उत्तर दिलं त्यांना धन्यवाद. शके बाराशे बारोत्तरी तै टीका केली ज्ञानेश्वरी, सचिदानंद बाबा आदेरू लेखकू झाला.
तै केली ज्ञानेश्वरी सच्चिदानंद बाबा उदरी लेखकू झाला.
कोण लेखकू झाला? सचिदानंद बाबा आदरू लेखकू झाला. ज्ञानोबारायांची ज्ञानेश्वरी ज्ञानोबारायांनी सांगितली, पण लिहिणारे मात्र सचिदानंद बाबा होते. हे महाभारत कुणी लिहिलं? हा, आता उत्तर चुकलंय. महाभारत सांगितलं व्यासांनी, पण लिहिणारे मात्र गणपती बाप्पा होते. मी जास्त नाही विचारणार. आता एका शाळेमध्ये सरांनी त्याला विचारलं पोरांना, हे पोरांना सांगा म्हणले महात्मा गांधींचा जन्म कधी झाला? पोरग म्हणलं सर आम्ही इथं शाळा शिकायला आलोय, बाळंतपणाच्या नोंदी ठेवाय नाही आलो. म्हणून महाभारत भागवत असेल, महाभारत असेल, या ग्रंथांचं लिखाण जर कोणी केलं असेल, बद्रीनारायण क्षेत्रामध्ये शम्यप्राश नावाचा व्यासांचा आश्रम आहे, सरस्वती नदीचा उगम आहे, त्या ठिकाणावरती महाभारताचं असणारं लिखाण झालेलं आहे, भागवताचं लिखाण झालेलं आहे. अठरा पुराणं तिथं लिहिली व्यासांनी, आणि तेही नारदांच्या सांगण्यावरनं. शेवटचं महापुराण तिथं लिहिलं गेलं. असो, मला बाकीचं काही सांगायचं नाही, मुद्दा फक्त एवढाच होता, ज्ञानेश्वरी कुणी लिहिली तर ज्ञानोबारायांनी सांगितली आणि सच्चिदानंद बाबा आदर्यू त्याचे लेखक झाले. ज्ञानेश्वरी का वाचायची? आपलं तुमचं माझं जीवनाचं कल्याण व्हावं याच्याकरता ज्ञानेश्वरी वाचायची. म्हणून पोरांना वाचनाचं वेड लावलं पाहिजे. दोन दोन चार चार सहा सहा आठ आठ दहा दहा वर्षाची पोरं प्रत्येक घरामध्ये. आणि मला तर पहिले धन्यवाद दिले पाहिजेत या पोरांच्या आई वडिलांना. का धन्यवाद दिले पाहिजेत? कमीत कमी पंधरा दिवसाकरता का होईना प्रेमावरती उदार झालेत आणि मुलं इथं या गुरुकुलामध्ये पाठवली, म्हणून त्यांच्यासाठी धन्यवाद आहेत. इतकं सोपं नसतं पोराला सोडून घरी राहणं. एखाद्या आईच्या जीवनामध्ये सगळ्यात अवघड आणि कठीण प्रसंग जर काय असेल तर तिच्या जीवनामध्ये सगळ्यात अवघड प्रसंग तो आहे, चार आठ दिवस पंधरा दिवस मुलाला इथं ठेवणं. म्हणून त्या सगळ्या आईवडिलांना धन्यवाद आहेत. धन्य त्यांची माता, धन्य त्यांचा पिता, साठवीला दाता त्रैलोक्याचा. विठ्ठल विठ्ठल घ्या लावून.
विठ्ठल विठ्ठल. मुलांना ग्रंथ वाचायला आपण दिले पाहिजे. त्याच्याकरता आई आणि बापाची पहिली जबाबदारी आहे की आपण पहिलं वाचलं पाहिजे तर मुलं वाचणार आहेत. ठीक आहे, पंधरा दिवस इथं आता त्यांना शिक्षण दिलंय, काय करायचं हा सगळा नित्यनियम दिवसाचा त्यांना मिळालेला आहे. पण वर्षभर त्या ठिकाणी तो नित्यनियम करून घेणं ही जबाबदारी आता घरी गेल्यानंतर पालकांची आहे. मुलं अनुकरण करतात, अनुकरणाला महत्व देतात. आपण जे करतो ते मुलं करतात. आणि म्हणून या भूमिकेतून जर सांगायचं झालं, बघा तुम्ही, आपण टीव्ही पाहिली तर मुलं टीव्ही पाहणार आहेत, आपण मोबाईल पाहिला मोबाईल पोरं मोबाईल पाहणार आहेत, आपण गाथा वाचला, आपण ज्ञानेश्वरी वाचली तर पोरही गाथा वाचणार आहेत, पोरही ज्ञानेश्वरी वाचणार आहेत. आणि हल्लीच्या काळामध्ये पोरं इतकी प्रचंड हुशार आहेत, प्रचंड शार्प माइंड आहे त्यांचं, बुद्धिमत्ता पोरांची अत्यंत चांगली आहे. कुठलीही गोष्ट त्यांना सांगितली तर लगेच ग्रहण करतात. अहो, दोन चार सहा वर्षाचं पोरगं अख्खा मोबाईल ऑपरेट करतं. आणि मग जुनी माणसं जर त्याच्या शेजारी असतील तर ती म्हणतात, maharaj बाळा मी तुझ्या वयाचा होतो ना दहा अकरा वर्षाचा.